नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहताय ॲग्रीवाडा यूट्यूब चॅनल, शेतकऱ्यांच्या हक्काचं चॅनल. मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहितीच असेल की दोन हजार चोवीस विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये अनेकांनी आपल्याला श- शेतकऱ्यांना म्हणजेच आश्वासनं दिली होती. यामध्ये सर्वात मोठं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिले होतं, जे की आता मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये सर्वात प्रथम क्रमांकावर आहे. त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं की सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी जी आहे केली जाणार आहे, परंतु अजून देखील सरकार स्थापन झालेलं नाही. त्यामुळे हे आव्हान लवकरात लवकर त्यांनी सरकार स्थापन करून शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि त्याचबरोबर सोयाबीनला देखील सहा हजार रुपये हमी भाव द्यावा, याही देखील आश्वासन भाजपने दिलेले होते, म्हणजेच भाजप प्रणित महायुतीने दिले होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी तुमच्या पारड्यात मतं टाकलेले आहे, हेच आठवण करून देण्याकरिता हा व्हिडिओ मित्रांनो आपण तयार करत आहोत, कारण शेतकऱ्यांचा आवाज म्हणजेच ॲग्रीवाडा यूट्यूब चॅनल आहे. मित्रांनो, या संदर्भात आपण शेतकऱ्यांचं पूर्ण प्रश्न आपण या माध्यमातून मांडत असतो. तर मित्रांनो, शेतकऱ्यांचा आवाज म्हणून आपण काम करत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं, त्यामुळे आता हे आश्वासन लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करावं हीच आपली मान्यता आहे. त्यामुळे काय आश्वासन दिलं होतं, चला तर पाहूया.
पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.